नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम सुपर टेस्टी अशी dahi shimla mirchi बनवणार आहोत, जी तुम्ही एकदा खाल तर बोटे चाखत राहाल अशी ही शिमला मिरचीची एकदम सुपर टेस्टी अशी भाजी बनवणार आहोत. चला तर आता सुरुवात करूयात recipe ला. तर इथे मी ही 250 ग्रॅम shimla mirchi स्वच्छ धुवून अशा प्रकारे उभी कट करून घेतलेली आहे. तर आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा उभा कट केलेला कांदा आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर आता यामध्ये आपण साधारण एक 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करूयात. शेंगदाण्याचा कूट हा शक्यतो थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, याने याची टेस्ट खूपच छान लागते. तर आता यामध्ये आपण काही सुके मसाले ॲड करणार आहोत. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर ॲड करूयात, अर्धा चमचा जिरे पावडर व इथे मी हा 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, तो आपण यामध्ये ॲड करूयात. तुम्हाला जर आणखीन तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा जास्त गरम मसालाही ॲड करू शकता किंवा लाल तिखट. थोडीशी कसुरी मेथी यामध्ये ॲड करूयात. चवीनुसार मीठ ॲड करूयात. आता हे सर्व आपण एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. हा जो मसाला आहे हा या shimla मिरचीला व कांद्याला एकसारखा लागला पाहिजे, त्यामुळे तुम्ही हे हातानेही मिक्स करून घेऊ शकता. चला तर आता आपण हे मिक्स करून घेऊयात. अगदी झटपट बनते ही dahi shimla मिरचीची भाजी, जास्त वेळही लागत नाही. ही dahi shimla मिरचीची भाजी इतकी टेस्टी बनते की तुम्ही पनीरची भाजी विसरून जाल. तर आता गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे, यामध्ये आपण तेल ॲड करूयात. तर इथे मी हे साधारण अर्धा पळी तेल ॲड केलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे ॲड करूयात. 2 उभी कट केलेली हिरवी मिरची ॲड करूयात. तर आता यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूणची पेस्ट ॲड करूयात. थोडंसं आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊयात. फ्लेम हा लो टू मिडियमच ठेवायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण हे सर्व मिश्रण ॲड करूयात. फ्लेम हा लो टू मिडियमच ठेवायचा आहे. आता आपण हे सर्व 1 ते 2 मिनटं छान असं परतवून घेऊयात, जेणेकरून हा जो कांदा आहे व shimla mirchi याचा थोडासा कच्चापणा जास्त तोपर्यंत आपण हे फ्राय करून घेऊयात. अगदी हलकंसं परतवून घ्यायचं आहे.
आता यावर झाकण ठेवून आपण 1 मिनिट या भाज्या वाफून घेणार आहोत. आता आपण झाकण काढून बघूयात. तर तुम्ही ते बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. एकदा परतवून घेऊयात. परतवून झाल्यानंतर आता यामध्ये आपण साधारण अर्धी वाटी दही ॲड करणार आहोत. छान असं फेटून घेतलेलं दही यामध्ये ॲड करायचं आहे. आता लो फ्लेमवरच आपण साधारण 1 मिनिट हे मिक्स करून घेऊयात. खूपच छान सुवास येत आहे. आता 1-2 मिनिटं आपण यावर झाकण ठेवूयात. साधारण 2 मिनिटानंतर तुम्ही ते बघू शकता एकदम छान असं भाजीला तेल सुटलेलं आहे. खूपच सुपर टेस्टी अशी ही दही शिमला मिरचीची भाजी बनते. याची ग्रेव्ही तुम्ही बघू शकता, अगदी पनीरच्या भाजीलाही मागे टाकेल इतकी सुपर टेस्टी अशी ही दही शिमला मिरचीची भाजी बनलेली आहे. ही दही शिमला मिरचीची भाजी तुम्ही चपातीबरोबर, नानबरोबर किंवा पावाबरोबरही खाऊ शकता, खूपच टेस्टी लागते. चला तर आता आपण ही सर्व करूयात. तर recipe आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामलाही फॉलो करायला विसरू नका. recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.